नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मकर राशीचा काळ बदलतोय, लोकांना न कळलेलं सत्य आणि त्यांना होणारा त्रास. तर संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुमच्यासाठी मकर राशीच्या लोकांसाठी कोणता संघर्षाचा काळ आहे, कोणतं सत्य कळणार आहे आणि येणारा सुवर्णकाळ काय असणार आहे, सविस्तर माहिती नक्की पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला भेटेल. तर व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. मकर राशीचं आयुष्य कधीही गोंगाटाचं नसतं. ती ओरडत नाही, तक्रार करत नाही, स्वतःचं दुःख जगाला सांगत नाही. पण तिच्या शांततेमागे असतो तो दीर्घ संघर्ष, संयम आणि न संपणारी मेहनत. तर मकर हळूहळू चालते, पण खोलवर जाते. लोकांना वाटतं याचं आयुष्य साध आहे साधं आहे, पण सत्य असं आहे की मकरचं आयुष्य सगळ्यात कठीण असतं. कारण मकर राशीच्या मित्रांसाठी आहे, ज्यांनी वेळेआधी प्रौढ व्हावं, ज्यांनी आनंद बाजूला ठेवून कर्तव्य स्वीकारावं आणि तरीही त्यां ज्यांना कमी लेखलं गेलं. आता मकर राशीचा काळ बदलतोय आणि हा बदल मकर राशीसाठी शांत पण निर्णायक असणार आहे. तर मकर राशीचा जन्मस्वभाव, लोकांना न कळलेलं सत्य कोणतं? तर मकर राशी जन्मतःच जबाबदारी घेऊन जन्माला आलेली असते. इतर राशीचे स्वप्न बघतात, मकर योजना बनवते. ती भावनाविरहित वाटते, पण प्रत्यक्षात ती भावना दाखवत नाही, कारण तिला कमकुवत दिसायचं नसतं. मकर फार कमी बोलते, पण जे बोलते ते वजनदार असते. उशिरा यशस्वी येतं, पण जेव्हा येतं ते कायमस्वरूपी टिकणारं असतं. संयम, शिस्त, दीर्घकालीन टिकणारी मेहनत आणि कमजोरी स्वतःवरचा जास्त ताण, भावना दाबून ठेवणं. तर मकर राशीच्या मित्रांचं बालपण, जबाबदाऱ्या आणि वेळेआधी आलेलं प्रौढत्व म्हणजे काय? तर मकर राशीचं बालपण अनेकदा जबाबदाऱ्यांनी झाकोळलेलं असतं. इतर खेळ खेळत असतात, मकर विचार करत असते, उद्या काय? घरात ता आर्थिक ताण, अपेक्षा. ते तू समजूतदार आहेस हे वाक्य. यामुळे मकर लवकर मोठे होते, पण तिचं बालपण हरवतं. तिसरं म्हणजे नातेसंबंधात मकर राशीचा संघर्ष काय असतो? तर मकर राशीच्या मित्रांनो, नातेसंबंधात हळू उघडते, पण एकदा मन जिंकलं की ती पूर्णपणे समर्पित होते. तिला भावना शब्दात मांडता येत नाही, त्यामुळे ती प्रेम कृतीतून दाखवते. हीच गोष्ट अनेकदा गैरसमज निर्माण करते. समोरच्याला मकर थंड, दूर किंवा भावनाशून्य वाटते, पण प्रत्यक्षात ती आतून खूप काळजी घेणारी असते. मकर राशीचे लोक अपेक्षा जास्त ठेवत नाही, पण निष्ठा आणि स्थैर्य ही ती अनिवार्य मानते. दुर्लक्ष, अस्थिरता किंवा विश्वासघात तिला खोलवर दुखावतं. ती वाद घालत नाही, ती शांत होते आणि हाच शांतपणा तिच्या नात्यामधील सर्वात मोठा संघर्ष असतो. चौथं म्हणजे कुटुंब, कर्तव्य आणि ओझं. तर मकर राशीच्या आयुष्यात कुटुंब हे प्रेमाइतकं कर्तव्याचं केंद्र असतं. ती लहान वयात जबाबदाऱ्या स्वीकारते. तू समजूतदार आहेस हे वाक्य तिच्या आयुष्याचं सूत्र बनतं. इतर जिथं आधार शोधतात, तिथं मकर राशीचे लोक आधार बनतात. घरातील आर्थिक ताण, निर्णयाची जबाबदारी, सगळ्यांना एकत्र ठेवणे, हे सगळं मकर शांतपणे उचलते.
ती कधी तक्रार करत नाही, कारण तिला वाटतं माझ्यावर विश्वास ठेवला आहे. पण हळूहळू हे कर्तव्य ओझ्यात बदलतं. स्वतःच्या इच्छा, स्वप्न, आनंद हे सगळं नंतरसाठी ढकललेलं असतं. मकर राशीचे लोक सांगत नाहीत, कारण तिला भीती वाटते, मी कमजोर दिसेल तर सगळं विस्कटेल. तर कुटुंबाच्या अपेक्षा मात्र वाढतच जातात. जेव्हा मकर राशीचे लोक काहीच बोलत नाहीत, तेव्हा लोक समजतात की सगळं ठीक आहे. पण आतून मकर राशीचे मित्र स्वतःलाच विचारतात की माझ्यासाठी कोण उभं राहील? तरीही मकर राशीचे मित्र कुटुंबासाठी दूर जात नाही, कारण तिच्यासाठी कुटुंब म्हणजे ओझं नाही, तर ते तिचे कर्तव्य, बांधिलकी आणि प्रेम, शांती आहे. पाचवं म्हणजे करिअर, पैसा आणि संघर्ष. मकर राशीचे लोक मेहनती मेहनतीची मूर्ती असतात, कारण त्यांचं यश उशिरा येतं. ते शॉर्टकट वापरत नाहीत, ते स्वतःला जाहिरात करत नाही, पण जेव्हा यश येतं तेव्हा ते स्थिर आणि मोठं, दीर्घकालीन टिकणारं असतं. सहावं म्हणजे मकर राशीच्या लोकांना चुकीचं का समजतात? तर मकर राशीचे लोक बहुतांश लोक खूप गंभीर, थ थंड आणि भावनाशून्य समजतात. ती हसत असतात, भावना उघडपणे दाखवत नाहीत आणि गोंधळ घालत नाही. म्हणून लोकांना वाटतं मकर राशीच्या मित्रांना काही फरक पडला नाही. पण हे सत्यापासून खूप दूर असतात. तर खरं तर मकर राशीच्या मित्रांना भावना खोलवर अनुभवते, पण त्या पण त्याचे ते प्रदर्शन करत नाहीत. ते तर ते स्वतःसाठी जपून ठेवतात आणि स्वतःला सावरून ठेवतात, कारण त्यांना माहीत असतं कमकुवत दिसायचं नाही. तर मकर राशीचे लोक शांत राहणं म्हणजे दुर्लक्ष नाही, तर संयम असतो. लोक मकर राशीच्या मित्रांना स्वार्थी समजतात, कारण ती स्वतःच्या कामावर लक्ष केंद्रित करतात. पण प्रत्यक्षात ती कर्तव्यनिष्ठ असतात. ती शब्द कमी आणि कृती जास्त करणारी लोकं असतात. तर मकर राशीच्या मित्रांनो, भावनाशून्य समजणं हीच लोकांची सगळ्यात मोठी चूक असते. कारण मकर राशीच्या शांततेमागे असते अखंड निष्ठा, खोल प्रेम आणि न बोललेला संघर्ष. सातवं म्हणजे मकर राशीचा काळ कसा बदलतो? तर मकर राशीसाठी आता जो काळ बदलतोय तो अचानक घडणारा नाही, तर दीर्घ संयमानंतर मिळणारा फळांचा फा काळ असणार आहे. गेल्या अनेक वर्षात मकर राशीचे मकर राशीने शांतपणे संघर्ष सहन केला, मेहनत केली आणि स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवून कर्तव्य निभावलं. आता थोडा त्याच मेहनतीचं प्रतिफळ मिळणार आहे. कारण ग्रहस्थिती मकर राशीला स्थैर्य, ओळख आणि आत्मविश्वास देण्यासाठी दिशेने वळत आहे. जिथं आधी अडथळे होते तिथे आता संधी दिसू लागतील, कामात स्पष्टता येईल आणि योग्य निर्णय ठरतील आणि लोक तुमचं मत ऐकायला लागतील. हा बदल मकर राशीला बाहेरून नाही, तर आतून मजबूत करेल. आता मकर राशी स्वतःला दोष देणं थांबवेल आणि स्वतःच्या मूल्याची जाणीव ठेवेल. नातेसंबंधात मोठे बदल दिसतील. जे लोक फक्त गरजेसाठी जवळ येत होते ते दूर जातील आणि जे खरे आहेत ते अधिक घट्ट जोडले जातील.
आठवं म्हणजे मकर राशीसाठी उपाय कोणता? तर मकर राशीचा काळ स्थिर होण्यासाठी आणि आतून हलकं वाटण्यासाठी संयमासोबत लवचिकता स्वीकारणं फार गरजेचं आहे. मकर का खूप काही मनात साठवते, पण म्हणून पहिला उपाय म्हणजे भावना व्यक्त करण्याची सवय लावणं. कोणाशी तरी मनमोकळेपणाने बोलणं ही कमजोरी नाही, तर आत्मबल वाढवणारा उपाय आहे. शनिदेव मकर राशीचे अधिपती आहे, म्हणून शनिवारी गरजू व्यक्तींना अन्नदान करा. काळे तीळ किंवा उडीद डाळ दान करा, लाभदायक ठरेल. आणि ओम शन ओम श शनैश्चराय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जप केल्याने मानसिक ताण कमी होतो. तसेच मकर राशीच्या आयुष्यात फक्त कर्तव्यापुरतं मर्यादित न ठेवून स्वतःसाठी वेळ राखणं, छंद जोपासणं आणि थोडासा आनंद स्वीकारणं हा देखील एक महत्त्वाचा उपाय आहे. नेहमी गंभीर राहण्याऐवजी कधीकधी परिस्थितीला सोडून राहणं खूप फायदेशीर ठरणार आहे. नववं म्हणजे मकर राशीचा चुका कोणत्या? तर सावधानता. मकर राशीची सर्वात मोठी चूक म्हणजे स्वतःवर अतिप्रमाणात ताण घेणे. ती प्रत्येक जबाबदारी एकटीने उचलणे आणि मदत करणे. यामुळे मानसिक ताण वाढतो व बाहेर दिसत नाही. दुसरी मोठी चूक म्हणजे भावना दाबून ठेवणे आणि निराशा वाटलं तर मकर राशी शांत राहा. स्वतःला कमी लेखणं आणि इतरांच्या अपेक्षा पूर्ण करणं हे बंद करा. आणखीन एक चूक म्हणजे स्वतःचं यश लपवू नका. मकर राशी स्तुती करत नाही, त्यामुळे तिच्या कृत्याकडे दुर्लक्ष करतात. मकर राशीचं येणारा सुवर्णकाळ कोणता? तर मकर राशीच्या आयुष्यात आता संयम, कष्ट आणि शांत सहनशीलतेचे फळ मिळायला सुरुवात झालेली आहे. तर मकर राशीसाठी हा काळ नशिबाचा नाही, तर न्यायाचा असणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया अशा नवीन पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. पैसा, प्रेम, यश आणि शांती हे सगळं तुम्हाला मिळवायचं असेल तर लक्षात ठेवा, श्रद्धा ही सर्वात मोठी शक्ती आहे. आणि व्हिडिओमध्ये आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.